नमस्कार, माझे नाव शर्मिला रमेश हडळ, राहणार आलोंडे, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. माझे शिक्षण बारावीपर्यंत आलोंडा हायस्कूलमध्ये झाले. मला लहानपणापासून पोलीस व्हायचं स्वप्न होतं. ते पूर्ण करण्यासाठी आमचे आप्पा निलेशजी भगवान सांबरे त्यांच्या अंतर्गत असलेली जिजाऊ पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र झडपोली येथे येऊन मी ॲडमिशन केले. अरविंद सरांना भेटले, त्यांनी मला पूर्ण मार्गदर्शन दिले. लेखीचं आणि ग्राउंडचं मार्गदर्शन दिल्यावर मी दुसऱ्या दिवशीपासून येऊन सुरुवात केली. ग्राउंड सरांनी शिकवलं आणि आमच्यासाठी लेक्चरसुद्धा चालू केले होते. तेथे मी रोज यायची आणि सकाळी ग्राउंडवर धावायची. सगळा गोळा वगैरे सरांनी फेकायला शिकवला मला आणि दुपारी आमचे लेक्चर व्हायचे. मी सकाळी यायची आणि संध्याकाळी घरी जायचे. दोन हजार अठराचं मी मुंबई पोलीस भरती दिली, पण त्याच्यात मी आजारी असल्यामुळे मला ती भरती पूर्ण करता आली नाही. तसेच मी मैदान आणि ले-, लेखीची तयारी चालूच ठेवली आणि जिजाऊ शैक्षणिक संस्था निलेशजी सांबरे आप्पासाहेब यांच्या माध्यमातून असलेले वाचनालय येथे मी येऊन रोज अभ्यास करायची. मध्येच कोरोना आला, त्याच्यात सुद्धा मी अभ्यास चालूच ठेवला. पाहता पाहता दोन हजार तेवीस आले आणि भरती निघाली. दोन हजार तेवीसची मी रायगड, रायगड पोलीसमध्ये मी फॉर्म टाकला आणि तिथे माझं सिलेक्शन झालं. आई, वडील आणि भाऊ यांनी मला खूप सपोर्ट केलं. माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब आप्पा यांनी ही मला खूप सपोर्ट केला, म्हणून मी आज इथपर्यंत आले आणि मी महाराष्ट्र पोलीस म्हणून माझी ओळख निर्माण झाली.